zee 24 तासशी विशेष मुलाखत अजित पवारांनी दिली. मुख्यमंत्रीपदी संधी मिळणार का या प्रश्नावर अजित पवारांनी मनमोकळेपणानं याच विशेष मुलाखतीत उत्तर दिलं. तर zee 24 तासला दिलेल्या या विशेष मुलाखतीत अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाबाबतच्या प्रश्नावर अगदी दिलखुलास उत्तर दिलंय. कारण नसताना नवीन प्रश्न निर्माण होतील, बोलायचं नाही असंही अजित पवारांनी म्हटलं.
पण तुम्हाला असं वाटतं का मग तुमच्या अनुभवाचा तुम्हाला आता किमान तुम्हाला पिच करा, तुम्ही आता एकदा संधी दिली एकनाथरावांना, आता ती संधी तुम्हाला द्यावी.
हे का, ज्याच्यातनं कारण नसताना नवीन प्रश्न निर्माण होतील हे बोलायचंच नाही. मी कमलेशजी स्पष्ट सांगतो, मी ह्यावेळेस ठरवलेलं आहे, मी कधीही कुणावरही टीका करणार नाही. मी विकासाचं बोलणार, मी गरिबीमधनं जो वर्ग आहे त्यांना बाहेर काढण्याच्या करता ज्या योजना आणलेल्या आहेत त्याच्याबद्दल सांगणार, सरकारमध्ये काम करत असताना ज्या गोष्टी आम्ही करून दाखवल्या त्याबद्दल बोलणार. त्याकरता कुणी काही मला शिव्या द्या, मग आता माझ्या अर्थसंकल्पात पण मला कितीतरी टीका केली, काय केली, मी ते दुर्लक्ष केलं, त्याला लक्ष द्यायचं नाही. आपलं लक्ष केंद्रित विकास आणि गरिबी कमी करणं.
पण मग हा लोकसभेतनं घेतलेला धडा म्हणायचा का दादांनी? लोकसभेच्या वेळेस आम्हाला खूप टीका बघायला मिळाली, व्यक्तिगत बघायला मिळाली, पारिवारिक टीका बघायला मिळाली दादा.
हो का कमलेशजी, प्रत्येक जण वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यात अनुभवातनं शिकत असतो. ह्यावेळेस लोकांच्या समोर जात असताना मी काही माझ्या मनामध्ये ठाम निश्चय केलेला आहे की हे आता सगळे काही बोलतात एकमेकाला, डेकोनन बिकोनन काय काय बोलतात. मी कधी कोणाशी काही बोललोय? कुणाचं नाव घेतलंय? मला काही आम्ही केलेल्या योजना एवढ्या चांगल्या आहेत, आम्ही त्या विकासाच्या करता अर्थमंत्री म्हणून केलेलं काम इतकं मोठं मला सांगायला आहे, मला काय बाकीच्या गोष्टीला महत्त्व द्यायचं.